हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहेत सगळे? मजेत ना? सगळेजण मजेतच असतील आणि मजेत राहायलाही हवं. आम्हीसुद्धा खूप खूप मजेत आहोत. तर पहा, थंबनेलवरून तुम्हाला थोडंफार तरी अंदाज लागला असेल की मी कशावरती बोलणार आहे. तर म्हणजे तुम्ही थंबनेलवरूनच व्हिडिओ पाहायला आलेले असताल की नेमकं काय आनंदाची गोष्ट हिला सांगायची आहे, ज्याची तुम्ही आम्ही सगळेच जास्त आतुरतेने वाट पाहतात, ती गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. सो त्याआधी ना, जे नवीन व्हिडिओ पाहायला आलेले असताल त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी आधीच सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी असे शेवटपर्यंत कनेक्ट राहा छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी. तर पहा, काल 5 तारीख होती काल. तर काल आम्ही गेलो होतो हॉस्पिटलला, जे की मी स्टोरी पण ठेवली होती इन्स्टाला. आणि हॉस्पिटलला गेलो होतो. मग म्हणजे असं गेलो होतो की मागच्या वेळेस पहा 15 दिवसापूर्वी मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता की आम्ही हॉस्पिटलला गेलो. 15 दिवसाच्या नंतरनं परत हॉस्पिटलला बोलवलं होतं. मग आता काल परवा गेलो होतो हॉस्पिटलला 15 दिवसाच्या नंतर, म्हणजे 15 दिवसाच्या मेडिसिन दिल्या होत्या, मग त्या संपल्या. मग गेलो होतो चेकअपसाठी, असंच रेग्युलर चेकअपसाठी. तर तेव्हा डॉक्टर असं म्हटले की म्हणजे तुमची जी डिलेवरी आहे ना, आता जसं काही तुम्हाला मी पहिलं पण सांगितलेलंच आहे की माझी डिलेवरीची जी डेट आहे ती 29 मार्च होती. म्हणजे स्टार्टिंगपासूनच असं सांगत होते डॉक्टर, कन्फ्यूज होते पहिल्यापासूनच की म्हणजे डिलेवरी कधी होती काय, म्हणजे मी कन्फ्यूज होते. मग डॉक्टरांचं असं तेव्हापासूनच म्हणणं होतं की तू 29 किंवा 30 मार्चच्या म्हणजे ह्या 2 दिवसात पुढे मागे तू डिलेवरी होऊ शकते, त्याच्या आधी डिलेवरी होणार नाही. बट काल सोनोग्राफी केली आणि कालच्या सोनोग्राफीमध्ये मग त्यांनी सांगितले की आता जी डिलेवरी आहे ना ती 8 दिवसाच्या आतच होणार आहे, म्हणजे होळीपर्यंतच तुझी डिलेवरी होणार आहे. तर ते ऐकून एकदम असं भीती पण वाटली आणि तेवढी एक्साइटमेंट पण आहे बाळाला पाहण्यासाठी, पण एक मनामध्ये खूप जास्त भीती वाटली की म्हणजे मी एकदमच तयारीत होते आता, कारण की मी पहिल्यापासून डॉक्टरांना म्हणायचे की लवकरच डिलिव्हरी होईल, कारण की पहिल्यापासूनच दिवस जरा कन्फ्यूज आहेत त्यामुळं. पण डॉक्टर म्हटले नाही असं होणार, 30-29 तुला जी तारीख दिलेली ना त्याच्या आसपास डिलिव्हरी होईल. आता असं नसतं की डॉक्टर जे तारीख देतात त्याच तारखेला डिलिव्हरी होईल, कारण की पहिलंसुद्धा 12 मार्च दिली होती, शौर्य पण मार्चमधला ते आता पण आता बड्डे आला आहे. सो तेव्हा पण ना 12 मार्च दिली होती, पण तो झाला होता 20 मार्चला. त्यामुळं आता काय माहीत त्याच्या बड्डेच्या आधीच बाळ येते की काय काय माहीत. तर बघू आता. ते म्हटलेत की 15 तारखेच्या आतच तुझी डिलिव्हरी होईल, म्हणजे होळी धुलिवंदनच्या आसपासच, बाळ जास्त दिवस घेणार नाही, 8 ते 10 दिवसातच तुझं म्हणजे घरीच दुखायला लागेल असं त्यांनी डायरेक्टली सांगितले. आणि पहिल्यांदा कसं होतं म्हणजे शौर्याच्या वेळी फर्स्ट जी प्रेग्नेन्सी असते ना आपल्याला, त्यावेळेस काहीच अनुभव नसतात की नेमकं हॉस्पिटलमधून मध्ये गेल्यावरती आता काय होणार आहे, लेबर पेन स्टार्ट झाल्यावरती आपल्याला किती त्रास होणार आहे हे पण आपल्याला काहीच अनुभव नसतो, काहीच माहीत नसतं. आणि तेव्हा ना असं काहीच वाटत नव्हतं, म्हणजे दुखायला लागलं, रात्री 12 वाजता दुखायला लागलं थोडं थोडंसं, मग 2:30-3च्या दरम्यान मला काहीच समजेना, मग तेव्हा आम्ही हॉस्पिटलला गेलो. बट तोपर्यंत पण एवढं काही वाटत नव्हतं. बट आता कसं, आता ना एक मनामध्ये एवढी भीती वाटते ना, कारण की आता माहिती आहे की आता हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती नेमकं काय होणार आहे आणि किती त्रास सहन करावा लागणार आहे. बट बघू आता, स्वामींनी इथपर्यंत व्यवस्थित आणलं आहे, डिलिव्हरी पण व्यवस्थितच होईल, अशीच मनामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी ठेवायची आता, कारण की आता एकदम थोडेसे दिवस <laughs> जवळ आलेत. आणि तसं बरं झालं त्यांनी सांगितलं की तुझी 8 दिवसामध्ये डिलिव्हरी होईल, तू तयारीत राहा असं सांगितलं आहे त्यांनी. म्हणजे हॉस्पिटल बॅग वगैरे पॅकिंग करून मी आता ठेवेल, कारण की मी तशी पॅकिंग वगैरे आता सध्या करणार नव्हते. म्हटलं शौर्याचा बड्डे वगैरे झाला ना, कारण की 20 तारखेला त्याचा बड्डे आहे आणि तेव्हा माझे 9 महिने पूर्ण होणार होते आणि वरचे जे 9 दिवस आहेत म्हणजे अशी 29 तारीख होती. मग म्हटलं त्याचा बड्डे झाला की मग नंतर ना हॉस्पिटल बॅग वगैरे पॅकिंग करता येईल. बट आता ती पण तयारी करून ठेवावी लागेल, कारण की कसं पहिल्या वेळेस माझ्यासोबत झालेलं आहे. एकतर फर्स्ट टाईम जो असतो त्यावेळेस आपल्याला काही एक्सपिरियन्स नसतो, कोणत्या गोष्टी घेऊन जायच्या, मला सांगणारं कोणी नव्हतं. बट आता सगळ्या गोष्टी माहिती आहेत, काय घेऊन जायचं काय नाही. त्यामुळं मग म्हटलं त्या व्यवस्थित एकदा पॅक करून ठेवल्या ना, मग ती बॅग एक साईडला जरी ठेवणं होईना, कारण की आता कधीतरी थोड्या एवढ्या 4-5 दिवसामध्ये तर दुखणारच आहे. रात्री निम्म्या रात्री किंवा दिवसाही जरी दुखायला लागलं तरी पण समजा दुखायला लागलं तर पटकन आपण बॅग घेऊन लगेच हॉस्पिटलला जाऊ शकतो. बट तसं जर दुखायला लागलं तर कोणत्या गोष्टी कुठं ठेवल्यात कुठं नाही ह्या पण मग कधी शोधायच्या आणि कधी काय, त्यामुळं म्हटलं मग आता ती पण तयारी करून ठेवावी. आणि आता बाळाला पण मस्त घाई झाली आहे, मस्त असं सुंदर जग पाहायचं आहे त्याला पटकन असं झालं आहे त्याला पण. म्हणजे आता ते पण म्हटलेत की 8 ते 10 दिवसामध्ये तुझं दुखन. तर आता पाहूयात, ही तुमच्यासोबत म्हणजे ती गोष्ट शेअर होणारच आहे की थोडे दिवस येतात आपल्याला मुलगा होणार आहे की मुलगी होणार आहे हे पाहायला, कारण की तुमच्या एवढ्या कमेंट्स आहेत बापरे. मी काल ना म्हणजे हॉस्पिटलला गेलो ना मी तेव्हा सहज अशी स्टोरी ठेवली होती, कारण की ना आम्हाला घरूनच निघायला खूप जास्त उशीर झाला, यांना कामावरून यायचं, त्यानंतर ना यांचं आम्ही तर आवरून ठेवलं होतं पण यांचं आवरायचं, मग त्यांची आंघोळ नाश्ता हे सगळ्या गोष्टी करून मग गेलो ना. आणि आम्ही तिथं गेलो ना तर मग तिथं मॅडमची पण नेमकं जेवणाची सुट्टी झालेली होती आणि मग आम्ही असं 1-1:30च्या आसपास गेलो होतो. मग भरपूर वेळ बसलो, मग तेव्हा मी ती स्टोरी ठेवली होती. तर बापरे एवढ्या छान छान कमेंट्स होत्या स्टोरीला, एवढे DM आले मला पर्सनली. म्हणलं प्लीज सगळ्यांची माफी मागते की मला प्रत्येकाला रिप्लाय करणं शक्यच होत नाही, एवढे म्हणजे एवढे स्टोरीला व्ह्यूज पण एवढे गेले होते ना आणि रिप्लाय तर भरपूर होते की दीदी काय झाले, मुलगा झाला की मुलगी झाली, काहीही होऊ दे, तू सुखरूप आहे ना, बाळ व्यवस्थित आहे ना, काळजी घे, नॉर्मल झाली की C-सेक्शन झाली, म्हणजे इतक्या छान छान कमेंट्स होत्या ना की काळजी घे आता असं तसं. बापरे, म्हणजे मी त्या कमेंट्स जेवढ्या वाचल्या ना तेवढ्या म्हटलं किती काळजी करणारी, किती गोड माणसं आपल्याला सोबत कनेक्ट झालेत. तर एवढं भारी वाटलं ना मला. मग म्हटलं चला एक व्हिडिओ बनवूया तुमच्यासाठी, डायरेक्टली सांगूयात की प्रत्येकाला रिप्लाय करणं शक्य होणार नाही, त्यामुळं म्हटलं डायरेक्ट व्हिडिओतून सांगूया की अजून डिलेवरी झालेली नाही आहे, बट खूप लवकर होणार आहे, <laughs> 8 दिवसाच्या आतच तुम्हाला कळणार आहे. आणि ही गोष्ट मी तुम्हाला ती नक्की सांगणार आहे की म्हणजे डिलेवरी झाल्यावरती कशी झाली आहे, C-सेक्शन झाली आहे की नॉर्मल झाली आहे. आता पहिली तर डिलेवरी नॉर्मल आहे माझी शौर्याच्या वेळी, बट काय माहीत पहिली जरी नॉर्मल असेल कधी कधी दुसऱ्या वेळेस पण C-सेक्शन होऊ शकतं किंवा मग नॉर्मल होऊ शकते असं. त्यामुळं पाहूयात मुलगा होती मुलगी होती, काय एक्साइटमेंट आहे बाळाला पाहण्याची. जसं तुम्ही जेवढे एक्सायटेड झालात ना माझी म्हणजे डिलेवरी झाली आहे का, काय झालं काय नाही, तेवढी मीसुद्धा एवढी एक्सायटेड झाली ना. आणि आता जेव्हापासून डॉक्टरांनी सांगितले ना तेव्हापासून अशी मनामध्ये अशी भीती वाटते, म्हणजे थोडंसं जरी दुखायला लागलं ना तरी पण असं म्हणजे घरचे अजूनच जास्त घाबरतात आपल्यापेक्षा जास्त. म्हणजे आता थोडंसं जरी दुखायला लागलं ना तर यांना वाटतं की लगेच दुखायला लागलं का जायचं का हॉस्पिटलला, आता यांचं हा शब्द असतो. आणि एक पहा तुम्ही एक व्हिडिओ पाहिला असेल रील्स की नाही का ते बाबू यहाँ पे दुख रहा है आणि मग ते म्हणजे चलो हॉस्पिटल असं शौर्य म्हणतो चला आपण तो व्हिडिओ बनवू. आणि म्हणजे तो एक आहे ना काही झालं ना मी म्हटलं ना माझं दुखायला लागलं लगेच चलो हॉस्पिटल <laughs> असं एवढं हसायला येतं ना. म्हणजे आता सिरियसली तशी गोष्ट झालीच आहे घरात. म्हणजे ते एक व्हिडिओ आहे ना खरंच रिअल आहे. म्हणजे थोडं जरी दुखायला लागलं ना प्रेग्नेंट लेडीचं तर घरातल्याच जे आपले मेंबर असतात ना ते खूप जास्त घाबरतात, म्हणजे लगेच हॉस्पिटलला घेऊन जायचं की काय <laughs> असं होतं. तर चला तुमच्यासोबत मला हीच गोष्ट शेअर करायची होती आणि मी ती पण शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर असंच कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप खूप सारे आशीर्वाद द्या. खूप तुमच्या कमेंट्स येतात, तुला मुलगाच होईल, तुला मुलगीच होईल, खूप म्हणजे बापरे एवढ्या कमेंट्स येतात ना व्हिडिओ टाकल्यावरती. ती पण गोष्ट तुम्हाला लवकर कळणार आहे. आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, असंच खूप खूप सारं प्रेम द्या. आणि अजून ह्याच्या पुढचा जो ब्लॉग असेल ना तो हॉस्पिटल बॅग पॅकिंगचा असेल, कारण की ती पटकन आता बॅग पॅकिंग सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित मला ठेवाव्या लागतील, कारण की त्या बेबीसाठी ज्या गोष्टी मला आल्या होत्या ना मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ पण शेअर केला होता. इंदोरवरून त्याच्यासाठी जे गिफ्ट्स वगैरे आले होते मग ते सगळे वॉश करून व्यवस्थित ठेवून द्यावे म्हटलं बॅगमध्ये, म्हणजे पॅकिंग करून, कारण की त्याला आता भरपूर वेळेस हात लागला आहे व्हिडिओज हे ते बनवण्यासाठी. आणि नवीन जे कपडे असतात ना ते धुवून वगैरे ठेवलेले चांगले आहे, कारण की कसं बेबीची स्किन एकदम सॉफ्ट आणि एकदम असे त्याला इन्फेक्शन नको कुठल्या गोष्टीचं. आपण ते मी भरपूर वेळेस त्याला हात वगैरे लावला, म्हटलं ते व्यवस्थित वॉश करून मग बॅग पॅकिंग करून ठेवावी. तर आता याच्या पुढचा जो ब्लॉग असेल तो आपला बॅग पॅकिंगचाच असेल आणि बॅग पॅकिंगच्या व्हिडिओमध्ये पण माझ्याकडून जे काही विसरलं असेल तुम्ही त्या व्हिडिओला पण कमेंट्स करा, म्हणजे जे काही राहिलं असेल मग त्यामध्ये ते व्यवस्थित ठेवता पण येईल मला. सो चला ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते. ब्लॉग नाही पण तुमच्याशी थोडंसं मला बोलायचं होतं, म्हटलं चला व्हिडिओद्वारे तुम्हाला सगळ्या काही गोष्टी सांगाव्यात. तर ठीक आहे, हा व्हिडिओ इथंच एंड करते आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. अजून कुणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा जाऊन, असा सपोर्ट करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझे आधीचे जे व्हिडिओ आहेत ते पहा आणि एन्जॉय करा. चलो बाय.